हाय फ्रेंड, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर चला, welcome back my new blog. हा आहे माझं सेकंड ब्लॉग. मी गेलेली हॉस्पिटलला, रात्रीचे वाजले मला साडेनऊ तिथनं येईसपर्यंत. तर बघा, कळंबा, कोल्हापुरातलं कळंबा ह्या साईडला मी गेलेली. तर म्हटलं चला एक छोटंसं ब्लॉग करून सोडूया तुमच्यासाठी. तर फ्रेंड, माझ्या ब्लॉगला भरभरून प्रेम द्या. त्यात काय चुकतंय मला नक्की सांगा, जेणेकरून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज. तुमचा सपोर्ट असू दे, तुमच्या सपोर्टाशिवाय काही होणार नाही. मी असे छान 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 ब्लॉग तुमच्यासाठी आणत. कोल्हापूर महाराष्ट्रामध्ये मी राहते. कोल्हापुरातले तुम्हाला छान छान ब्लॉग मी देत जाईन. घरातलं पण छान छान ब्लॉग मी देत जाईन. माझे ब्लॉग तुम्हाला कुठले आवडेल बघायला हा पण मला कमेंट करून सांगा प्लीज. जेवढं होईल तेवढं व्हिडिओला शेअर करा. हात जोडून विनंती आहे प्लीज. खूप वर्ष झाले मी पण मेहनत करतो, चार वर्ष झाले यूट्यूबवर मी आहे, तर मला सपोर्ट मिळत नाही फॅमिली. माझ्या मुलगीची पण छान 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 ब्लॉग मी देत जाईन. माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटते हा नक्की मला कमेंट करून सांगा.